मुंबईवरून जवळपास दोनशे किलोमीटर अंतरावर हा pratapgad killa आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी दोन वर्ष एक दिवसात बावन्न एकरमध्ये हा किल्ला बांधला. pratapgad किल्ल्याच्या बांधणीत राजांची युद्धशास्त्रातील निपुणता दिसून येते व pratapgad आणि त्याच्या इतिहासाचे मार्गदर्शन गाईडद्वारा आम्हाला करण्यात आले.
इंग्लिश शाळेत शिकायला लागले आणि ते काही काही तर दिल्ली बोर्डात सुद्धा जायला लागले. दिल्ली बोर्डमध्ये सुद्धा शिवरायांचा इतिहास नाहीये, महाराष्ट्राच्या बोर्डमध्ये आहे. भंडारी म्हणून आपल्याकडे म्हणतात ना, बारा बोलवतात, अठरा पगड जाती. अठरा पगड जाती एकत्र झाल्यात तरी जात तयार होते मावळा. मावळा म्हणजे मिळवला, स्वराज्य म्हणजे सर्वांचं राज्य. मग
गोमुखी पद्धतीची रचना असल्यामुळे बाहेरून गडाचा प्रवेशद्वार दिसून येत नाही. शिवकालीन रीतीप्रमाणे आजही प्रवेशद्वार सूर्यास्तानंतर बंद ठेवले जाते व सूर्योदयापूर्वी उघडले जाते. गडाच्या चारी दिशाने चौदा किल्ले आहेत. जावळीच्या जंगलात प्रतापगडाची निर्मिती करण्यात आली होती. हे जंगल पूर्वी खूप घनदाट होते. pratapgad व त्याच्या इतिहासाबद्दलची माहिती गाईडद्वारे आम्हाला मिळत होती.
शिवाजींना मारणारे, अब शहाजीला पकडलंय, शिवाजींच्या भावाला मारलंय, मग आता शिवाजींचं काय नाही. त्यामुळे लोक घाबरत होते. म्हणून राजांना जिजाऊंनी कोणती अफवा दिली, जेवायला बसला असाल तर हात धुवायला तातडीने राजगडला या. राजांनी.
हा प्रतापगडाचा मुख्य प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वारातून आतमध्ये गेल्यावर एक तोफ आहे, ज्याचे वजन साडेसहाशे किलो सांगण्यात आले. प्रवेशद्वारातूनच प्रताप बुरुज दिसून येत होते व गडाचे दुरुस्ती करण्याचे काम देखील सुरू होते.
प्रताप बुरुजवरून संपूर्ण गडाचे दर्शन होते व गडावर एक तलाव देखील आहे. पुढील माहिती गाईडद्वारे आम्हाला देण्यात आली.
वार करायचा, ज्याच्या घरावर भगव्याची छाया त्या शिवरायाची माया. कुठल्याही पक्षात राहा पण घरावर भगवा लावा. का बरं? बघा, पंढरीचा वारकरी, त्या वारकऱ्याला जात धर्म कधीच नसतो. त्या खांद्यावर पहिला भगवा असतो.
छत्रपती शिवाजी महाराजांची व प्रतापगडाची माहिती व अफजल खानाच्या वधाची माहिती गाईडद्वारे आम्हाला मिळत होती. गडावरच भवानी मातेचं मंदिर आहे. आठ भुजा असलेली देवीची मूर्ती या मंदिरात आहे. मूर्ती शेजारीच सर सेनापती हंबीरराव मोहिते यांची तलवार आहे. गडावरच केदारेश्वर मंदिर आहे. या मंदिरात स्वयंभू शिवलिंग आहे.
आणि मरीन तरी स्वराज्यासाठी. काय शिवबाचा मावळा, आधी लग्न कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं. पण बाळ संभाजीराय दिसत नाहीत. त्यावेळी शिवरायांच्या डोळ्यातून अश्रू आले. शिवराय जाऊन सांगू लागले, मासाहेब संभाजी वारले, त्यांचं तेरावं घालायला मी घालावं. अहो, जगाच्या पाठीशी एकमेव बाप असा आहे, जगाच्या पाठीशी एकमेव पिता असा आहे, पोरग जिवंत आहे तरी तेरावं घातलंय, तो माझा शिवबा आहे. संभाजींचं तेरावं घातलं, तर संभाजी शोध घेऊ नये.
गडाच्या वरती कडेलोट टोक आहे, जिथे सातारा व रायगड जिल्ह्याची बॉर्डर देखील आहे.
हात काढला तर आपण सातारा जिल्ह्यात आहोत. हात बाहेर काढला, रायगड जिल्हा. पुढे वाकू नका, जिल्हा बदली होतोय. रायगड सातारा.
बगीचेच्या मधोमधच छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य अशी मूर्ती आहे.
प्रतापगडाचा परिसर पाहत असताना आपणास इतिहासातील अनेक प्रसंग डोळ्यासमोर येतात. शूरता आणि गनिमी कावा व इतिहासातील शिवप्रतापाच्या अनेक गोष्टींची साक्ष आजही प्रतापगडावर आपणास पाहायला मिळते.